स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत हरभरा मोड आलेले. त्यामध्ये टाकणार आहे मी दोन बटाटे, यात टाकत आहोत दोन तेजपत्ता आणि एक इलायचीचा तुकडा, दालचिनी दालचिनी. आता हे चार ते चार शिजणार आहोत आपण. हे बघा, मसाला तयार करणार आहोत. कोथिंबीर, अद्रक, लसूण, एक टमाटा, तीन कांदे आणि कढीपत्ता. हे बघा, आपण चिरून झालं लसूण, कोथिंबीर, अद्रक, टमाटा, कांदा, हे सगळं आता वाटून घेणार आहे. हे बघा, आपला मसाला तयार आहे. आता टाकत आहोत आपण तेल, दोन पळ्या असं जिरे, दोन तीन मिरच्या, कढीपत्ता. आता टाकत आहोत मसाला. आता टाकत आहोत आपण मसाले, हळद, कांदा लसूण मसाला एक ते दीड चम्मच, धना पावडर एक चम्मच, लाल तिखट एक ते दीड चम्मच, घरचा काळा मसाला एक ते पण दीड चम्मच, हिंग आणि मीठ एक चम्मच. छानसं असं हे बघा, मसाला छानसं असं परतून झाला आहे तेल सुटेपर्यंत. आता टाकत आहोत आपण वाटाणे. वाटाणे बघा कुकरला शिजले.
एक पंधरा मिनटासाठी आपण झाकून ठेवत आहोत स्लो गॅसवर. हे बघा, आपली भाजी बनवून रेडी आहे. मी ताट काढून घेतले जेवणासाठी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. भेटू पुढच्या व्हिडिओत.